कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
सात मे रोजी होणाऱ्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात मतदानाचे प्रमाण वाढावे आणि मतदारांना शांततापूर्ण तसेच सुलभपणे मतदान करता यावं, त्यासाठी सर्व अधिकाऱ्यांनी आवश्यक ते प्रयत्न करावेत. त्या दृष्टीने मतदान केंद्रांवर आवश्यक सुविधा उपलब्ध करून त्याची माहिती मतदारांना द्यावी, असे निर्देश राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी एस चोक्कलिंगम यांनी दिले आहेत. रत्नागिरी येथील जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहामध्ये श्री चोक्कलिंगम यांनी आढावा बैठक घेतली. बैठकीला निवडणूक निर्णय अधिकारी एम देवेंदर सिंह, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, सर्वसाधारण निरीक्षक राहुल यादव, खर्च निरीक्षक अंकुर गोयल, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्ती किरण पुजार, अप्पर जिल्हाधिकारी शंकर बर्गे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी परीक्षित यादव, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी, उपजिल्हा निवडणूक अधिकारी राहुल गायकवाड आदींसह नोडल अधिकारी उपस्थित होते. मुख्य निवडणूक अधिकारी श्री चोक्कलिंगम यांनी लोकसभा निवडणूक मुक्त, निर्भय आणि पारदर्शी वातावरणात पार पाडण्यासाठी सर्वांनी समन्वयाने काम करावे. तीव्र उन्हाची दक्षता घेऊन मतदारांना रांगेमध्ये उभे राहू नये यासाठी प्रतीक्षा कक्षाची सुविधा ठेवा. त्याचबरोबर पावसाचा अंदाज आणि मागील अनुभव घेऊन त्याबाबतही दक्षता घ्यावी. निवडणुकीत मद्य, पैसा याचा वापर टाळण्यासाठी भरारी पथके, स्थिर निगराणी पथकांना अधिक सक्रिय करा. वन खात्याची तपासणी नाके सुरू करावेत, असे सांगून त्यांनी कायमस्वरूपी स्ट्रॉंग रूम, मतमोजणी केंद्र निर्मितीसाठी विशेष प्रयत्न करावेत. भारत निवडणूक आयोगाने दिलेल्या मार्गदर्शक सूचनांचे सर्वांनी पालन करावे. वेबकास्टिंगद्वारे नियंत्रण कक्षाच्या माध्यमातून मतदान प्रक्रियेवर लक्ष ठेवा, असे आवाहन केले. निवडणूक प्रक्रिया सुरू असताना कोणताही कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही यावर विशेष लक्ष ठेवावे. कोठेही अशी घटना लक्षात आल्यास वेळीच उपाययोजना कराव्यात. मतदार माहिती चिठ्ठीचे वाटप वेळेत करा. मतदानाची टक्केवारी वाढवण्यावरही विशेष भर द्यावा. शॅडो एरियामध्ये सॅटेलाइट फोनचा वापर करा. सूक्ष्म निरीक्षक हे सर्वसाधारण निरीक्षकांचे तर सर्वसाधारण निरीक्षक हे भारत निवडणूक आयोगाचे कान आणि डोळे असतात. त्या दृष्टीने नोंदी ठेवून अहवाल सादर करावा. तुम्ही सर्वांनी चांगली तयारी केल्याचे सांगून त्यांनी सर्वांना शुभेच्छाही दिल्या. निवडणूक निर्णय अधिकारी श्री देवेंद्र सिंह यांनी संगणकीय सादरीकरण करून सविस्तर माहिती दिली. मतदार संख्या, मतदान केंद्रावरील सुविधा, ब्रेल लिपीतील मतदार चिठ्ठीचे वाटप, आदर्श आचारसंहिता कक्षाची कार्यवाही, खर्च विषयक तक्रारींचे निरसन, स्वीप आदींचा यामध्ये समावेश होता. पोलीस अधीक्षक धनंजय श्री कुलकर्णी यांनीही संगणकीय सादरीकरण करून कारवाई, प्रतिबंधात्मक कारवाई, पोलीस बंदोबस्त, सुरक्षा आदींची सविस्तर माहिती दिली. दरम्यान महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक अधिकारी चोक्कलिंगम यांनी रत्नागिरी येथील विविध मतदान केंद्रावर जाऊन प्रत्यक्ष पाहणी केली आणि काही सूचनाही केल्या.
मुख्य निवडणूक अधिकारी चोक्कलिंगम यांचे रत्नागिरी जिल्हा प्रशासनाच्या वतीने जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पूजा आदींनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक अधिकारी चोक्कलिंगम यांनी रत्नागिरी येथील मतदारसंघाचा आढावा घेतला आणि एकूणच कामकाजाबद्दल समाधान व्यक्त करीत जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी एम देवेंद्र सिंग यांच्या कामाचे कौतुक केले.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.